दादा गटाच्या नेत्यांबरोबर व्हिडिओ कॉन्फरन्सवरती बैठक. दादा गटाच्या नेत्यांबरोबर व्हिडिओ कॉन्फरन्सवर बैठक. आताची मोठी बातमी, वेगवान घडामोडी घडतायत. बैठकीनंतर रणनीतिकार नरेश अरोरा यांची पवार कुटुंबियांबरोबर बैठक. नरेश अरोरा या क्षणी बारामतीमध्ये, त्यानंतर ते मुंबईला येणार आहेत. सुनेत्रा पवार, पार्थ आणि जय पवार यांची अरोरांसोबत बैठक आणि चर्चा सुरू आहे. वेगवान घडामोडी आहेत. उद्याचा दिवस अतिशय महत्वाचा आहे. सुनेत्रा पवारांनी बैठकीमध्ये त्यांचे मुद्दे अरोरांकडे मांडलेले आहेत. अरोरा हे प्रफुल्ल पटेलांचे निकटवर्ती आहेत. अरोरा हे अजित पवारांच्या सगळ्या PR ऍक्टिव्हिटीचे प्रमुख होते. ज्ञानेश्वर चौतमल अधिक माहिती देतात. ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, आताची मोठी बातमी आपण बघतोय. आता या सगळ्या घडामोडींमध्ये तीन नावं, चार नावं अतिशय महत्वाची आहेत. सुनेत्रा पवार, ज्याच्यामध्ये मी जय आणि पार्थ यांना एकत्रच मानतोय, दुसरे आहेत प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि अरोरा. पुन्हा एकदा जाऊया ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडे अपडेटसाठी. ज्ञानेश्वर,
काही वेळापूर्वी नरेश अरोरा हे बारामतीमध्ये होते. बारामतीमध्ये त्यांची सुनेत्रा पवार यांच्यासोबत चर्चा झाली. या बैठकीला पार्थ पवार देखील होते अशा पद्धतीची माहिती मिळते आणि या सगळ्या बैठकीतली जी चर्चा झालेली आहे याची माहिती देण्यासाठी नरेश अरोरा हे आता बारामतीमधून मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. अर्थात त्या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली याचा तपशील जरी समजू शकलेला नसला तरी बैठक झालेली आहे अशा पद्धतीची माहिती मिळते. ज्या बैठकीला नरेश अरोरा जे डिझाईन बॉक्सचे संचालक आहेत, जे अजित पवारांसाठी आणि राष्ट्रवादीसाठी मागच्या काही काळात स्ट्रॅटर्जीचं काम करत होते आणि आत्ताच बैठक संपवून नरेश अरोरा हे बारामतीमधून मुंबईकडे रवाना झालेले आहेत, जिकडे पटेल आणि तटकरे आहेत. अर्थात बैठकीतला निरोप काय आहे किंवा बैठकीत काय चर्चा झाली याचा तपशील हाती येणं बाकी असलं तरी बैठक घडली आणि तोच निरोप घेऊन अरोरा हे पटेल आणि तटकरे यांना हा निरोप देण्यासाठी निघाल्याची माहिती मिळते. प्रसन्न सर.
ज्ञानेश्वर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. वेळोवेळी ताजे अपडेट जाणून घेत राहू आपण. मी जातोय संदीप राजगोळकरांकडे. संदीप, या घडामोडीचा आणखी एक अर्थ असा की जे एक सगळं एक चित्र मीडियात तयार झालं होतं, राजकारणात मानत होतं की दोन्ही पवार एकच आहेत, अजित पवार शरद पवार एकच आहेत, या दोन्ही फॅमिली एकच आहेत, पक्ष फक्त वेगळे आहेत. पण आता मात्र पाहतोय की या गोष्टी याच्याही पलीकडच्या आहेत. अजित पवारांच्या नंतरही दोन पक्ष किंवा परिवार एकत्र येताना अजूनही मर्यादा जाणवत आहेत. संदीप,
अगदी बरोबर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही असतील पक्ष, प्रसन्न सर, ह्या दोन्ही पक्षांची वर्तुळं जी आहेत ती पवार या आडनावाशिवाय पूर्ण होऊ शकत नाहीत, हे नाकारता येत नाही. त्यामुळंच असेल प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांनी हा मोठा निर्णय घेतला की सुनेत्रा पवार यांचंच नाव द्यावं. आता सगळ्यात महत्त्वाचं आणखी एक गोष्ट सांगावी लागेल की उपमुख्यमंत्री पदाची त्या शपथ घेतील, खाती कुठली कुठली दिली जातात. अजित पवार यांच्याकडे महत्त्वाची खाती होती, अर्थ खातं होतं, क्रीडा खातं होतं आणि राज्य उत्पादन म्हणजे एक्साईज खातं देखील होतं. ही सगळी खाती आहेत तशी सुनेत्रा पवार यांच्याकडे दिली जातात का? कारण त्यांनी यापूर्वी निवडणूक लढवली होती, त्यानंतर त्या राज्यसभेच्या खासदार झाल्या आणि आता त्या गटनेत्याहून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. त्यामुळं याबाबतचा देखील निर्णय केंद्रीय स्तरावरून होऊ शकतो, कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला जी खाती आलेली होती त्यातली महत्त्वाची खाती जी आहेत ती उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांच्याकडे होती आणि आता सुनेत्रा पवार जर उपमुख्यमंत्री होणार असल्या तर तीच खाती पुन्हा त्यांच्याकडे दिली जातात का हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. याबाबतचा अंतिम निर्णय जो आहे तो महायुती म्हणून भाजपचं केंद्रीय नेतृत्व त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे घेऊ शकतात. मी सांगितल्याप्रमाणे पवार आडनाव हे महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे पक्ष टिकवण्यासाठी सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांनी हा निर्णय घेतला असेल ही शक्यता नाकारता येत नाही प्रसन्न सर, कारण दुसऱ्याला जर दिलं असतं पद तर त्यातून वेगळा संदेश दिला गेला असता. काही वेळापूर्वी संदीप रामदास यांनी सांगितल्याप्रमाणे एक प्रकारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली म्हणून देखील सुनेत्रा पवार यांचं नाव समोर आणलेलं आहे.
खरं हो संदीप, असंख्य घडामोडी घडतायत, तुम्ही सगळे आपल्यासोबत राहा. आपल्यासोबत आहे संदीप राजगोळकर बारामतीहून, शिवाजी काळे दिल्लीहून, माझे आणखी एक सहकारी मुंबईहून, त्याशिवाय नंदकिशोर आपले आहेत ते प्रफुल्ल पटेलांच्या घरापासून आणि संदीप रामदासी सुद्धा आहेत. ब्रेक घेणारे, ब्रेकच्या नंतर एक मुद्दा असा की दोन स्त्रिया या राजकारणात, राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी, दोन स्त्रिया महत्वाच्या आहेत, सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे. पुढची दिशा फार महत्वाची ठरणार आहे या दोन स्त्रियांच्या अनुषंगाने पाहायचं झालं तर.